नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Direction Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत आहे. राज्यसेवा पूर्व परीक्षा जे या ठिकाणी संडेला म्हणजेच 9 नोव्हेंबरला होणार आहे, त्यासाठी आपण सर्वजण तयार आहोत, रेडी आहोत. तर शेवटी या ठिकाणी नेमकं परीक्षेला जात असताना नेमकी कोणती काळजी घ्यायला पाहिजे किंवा या ठिकाणी कोणत्या गोष्टी फॉलो करायला पाहिजे परीक्षेला जाता जाता, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण भेटत आहोत. तर शेवटी या ठिकाणी काही महत्त्वाच्या ज्या टिप्स आहे किंवा काही महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यासाठी गरजेच्या आहेत. आता तुम्ही संपूर्ण अभ्यास केलेला आहे, भरपूर अभ्यास केलेला आहे, ठीक आहे. तर संपूर्ण रिव्हिजन झालेलं आहे, रिकॉल चांगल्या पद्धतीने झालेला आहे, त्याचबरोबर तो अनेक टेस्ट पेपर सोडवलेले आहे, इव्हन तुम्ही PYQ सुद्धा पाहिले असतील, ठीक आहे. तर यामध्ये याच्या पुढे जाऊन आता आपल्याला या ठिकाणी की ॲक्च्युअली पेपर सोडवत असताना काय करायचं आहे किंवा या ठिकाणी तुम्ही आता पेपरला हॉल तिकीट तुमचं आलेलं आहे, पेपरला तुम्ही जाणार आहात, तर सगळ्यांना Direction Academy त्याचबरोबर डायरेक्शन अकॅडमीच्या टीमतर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही प्रिपेअर आहात. तर यामध्ये आपण या ठिकाणी काही बेसिक गोष्टी पाहणार आहोत की जर तुम्ही या ठिकाणी पेपरमध्ये गेल्यानंतर काय करणं गरजेचं आहे, काय करणं अपेक्षित आहे, ठीक आहे. काही गोष्टी या ठिकाणी फॉलो करण्याचा निश्चित प्रयत्न करा. आता सुरुवातीला या ठिकाणी तुम्ही पेपरमध्ये गेल्यानंतर पेपर तुमच्या हातात आलेला आहे. पेपर हातात आल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, तर या ठिकाणी पुढच्या 2 ते 3 मिनिट, ओके, पेपर तुमच्या हातात आलेला आहे, तर पेपर हातात आल्यानंतर पुढचे 2-3 मिनिट काय करायचं आहे, पेपर जस्ट ऑब्झर्व करायचा आहे, ठीक आहे. तर कशासाठी ऑब्झर्व करायचं आहे, तर यामध्ये किंवा की कोणता सेक्शन कुठं आहे किंवा या ठिकाणी तो जो पेपर आहे तो या ठिकाणी सेक्शन वाईज आलेला आहे का या ठिकाणी मिक्स आहे. तर पेपर तर विशेषतः या ठिकाणी सेक्शन वाईजच पेपर येत आहेत, पूर्वी यायचे मिक्स, मग तो या ठिकाणी सेक्शन वाईज पेपर आहे का, कोणता सेक्शन कुठं आहे हे या ठिकाणी 2-3 मिनिटांमध्ये पहा, कारण तुम्हाला तुमच्या पद्धतीने पेपर सोडवायचा आहे. ओके, म्हणजे तुम्ही 1 2 3 4 या पद्धतीने सोडवू शकता, परंतु या ठिकाणी तुमचा जो सब्जेक्ट स्ट्रॉंग आहे त्याच्यापासून तुम्ही सुरुवात करणं गरजेचं आहे. त्यामुळे या ठिकाणी हे 2-3 मिनिट हे पेपर या ठिकाणी जस्ट किंवा की त्याला तुम्ही ओव्हरलुक करा की पेपर कसा आहे शेवटच्या प्रश्नापर्यंत, ठीक आहे. जस्ट किंवा 2-3 मिनिट जाऊ द्या. आता त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा जो सब्जेक्ट स्ट्रॉंग आहे, युजली काय आहे या ठिकाणी पॉलिटी आधी घेणं गरजेचं असतं, कारण पॉलिटीचे जे क्वेश्चन आहेत 15 क्वेश्चन आहेत, ते 15पैकी 14-15 क्वेश्चन आपले येऊ शकतात, पॉसिबिलिटी आहे, ठीक आहे. त्यामुळं जो सब्जेक्ट तुमचा स्ट्रॉंग आहे, ठीक आहे, कुठलाही असू द्या, तो सब्जेक्ट तुम्ही सुरुवातीला घेणं गरजेचं आहे. आता तो सब्जेक्ट घेतल्यानंतर किंवा तोच सब्जेक्ट काय घ्यायचा आहे, कारण काय आहे, समजा या ठिकाणी की पेपरचं पहिलं जे पेज आहे, ओके, पहिलं पेज आहे त्यावर साधारण 2 ते 3 क्वेश्चन असतात. तर त्या 2 ते 3 क्वेश्चन जे आहेत हे पूर्णपणे एखाद्या वेळेस आपल्याला अननोन असू शकतात, ठीक आहे. त्यातला एकही प्रश्नाचं उत्तर आपल्याला या ठिकाणी आठवत नसेल किंवा ही जे काही क्वेश्चन दिलेलं आहे, जे इन्फॉर्मेशन दिलेली आहे पूर्णपणे अननोन असेल, ठीक आहे, त्या ठिकाणी काही आपल्याला त्याबद्दल माहीत नाही असं सुद्धा होऊ शकतं. अशा कंडिशनमध्ये या ठिकाणी ह्या पहिल्या पेजवर जे 2-3 क्वेश्चन आहेत त्यापैकी एकही जरी नाही आला तरीसुद्धा या ठिकाणी काय आहेत आपल्याकडं 97 क्वेश्चन आहेत. ठीक आहे, हे पण आपल्यात लक्षात राहणं गरजेचं आहे. यासाठी म्हणजे या ठिकाणी असं जर झालं तर एक लक्षात ठेवायचं की आपल्याकडे 97 क्वेश्चन आहेत, म्हणजे ह्या 3 क्वेश्चन या ठिकाणी काय आहे की काही होणार नाही, कारण आपल्याकडे 97 क्वेश्चन आहे. या ठिकाणी पॉईंट ऑफ व्ह्यूनं किंवा या कॉन्फिडन्सनं तुम्ही विचार करणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्यामुळं तुमचा जो सब्जेक्ट स्ट्रॉंग आहे त्यानुसार जर सुरुवात केली तर तुम्हाला या ठिकाणी ही अडचण राहणार नाही. त्यामुळे या ठिकाणी पहिलं पॉलिटी घ्या, त्यानंतर इकॉनॉमिक्स घ्या, त्यानंतर या ठिकाणी जॉग्रफी, then या ठिकाणी तुम्ही सायन्स घेऊ शकता, अदरवाईज या ठिकाणी करंट अफेअर्स अँड शेवटी हिस्ट्री. जर इव्हन या ठिकाणी तुमचा हिस्ट्री जर स्ट्रॉंग असेल तर तो सुरुवातीला घेऊ शकता. ठीक आहे, परंतु युज्वली या ठिकाणी पॉलिटी हा जो आहे सब्जेक्ट हा सगळ्यांचा स्ट्रॉंग असतो, तो पहिल्यांदा घेण्याचा प्रयत्न करा, कारण आपल्याकडं 100 क्वेश्चन आहेत. ओके, आणि आपल्याकडं काय आहे तर 100 क्वेश्चन आहेत आणि आपल्याकडं 2 आवर्स म्हणजे 120 मिनिट आहे. ठीक आहे, त्यामुळे टाईम आपल्याला भरपूर आहे. ठीक आहे, टाईम आपल्याला या ठिकाणी योग्य पद्धतीने त्याचं युटिलायझेशन करणं गरजेचं आहे. त्यामुळं पहिलं की पेपर आल्यानंतर 2-3 मिनिटं पहा, कोणता सेक्शन कोणता या ठिकाणी तुमचा जो तुम्हाला सोडवायचा जो सेक्शन आहे तो कुठं आहे तो तुम्ही पाहणं गरजेचं आहे. ठीक आहे, आणि हे केल्यानंतर आता हे झालं 2 ते 3 मिनिटं हे पाहणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही पेपर सोडवायला सुरुवात केली. आता पेपर सोडवायला सुरुवात केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, एका पेजवर या ठिकाणी 1 2 3 क्वेश्चन, मॅक्सिमम 3 क्वेश्चन असतील, तर एका पेजवर 3 क्वेश्चन आहे, तर ते 3 क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी टिक करून काय करायचं आहे, जे आपले आन्सर की आहे, ओके, आन्सर शीट आहे, त्यामध्ये या ठिकाणी आपल्याला हे फिलअप करायचं आहे. म्हणजे एक एक पेज जर तुम्ही सोबत घेत जर गेले तर ते अजूनही सोपं जातं. काही जण या ठिकाणी सोबत सोबत सुद्धा करतात, क्वेश्चन बघितला ते केलं, हे सुद्धा योग्य आहे. परंतु या ठिकाणी काय आहे तर असं जर केलं तर एखाद्या वेळेस काय आहे, पहिला क्वेश्चन आणि तिसरा क्वेश्चन यांचे लिंकेजेस असू शकतात, कारण पेपर जो आहे तो या ठिकाणी काय आहे तर सब्जेक्ट वाईज असतो. त्यामुळे या ठिकाणी एखाद्या वेळेस की एक प्रश्न किंवा या ठिकाणी संपूर्ण 15 क्वेश्चनमध्ये काही क्वेश्चन हे रिपीट होत असतात, काही क्वेश्चनचं उत्तर या ठिकाणी की खालच्या प्रश्नामध्ये सुद्धा असू शकतं. त्यामुळं या ठिकाणी ॲटलिस्ट एक पेज झालं की या ठिकाणी तुम्ही गोल करू शकतात किंवा सोबत सोबत पण आहे. तर तुम्ही जशी प्रॅक्टिस केलेली आहे तशा पद्धतीनं करा, परंतु या ठिकाणी किंवा की असं केलं तरीसुद्धा काय आहे योग्य किंवा सोपं जातं. त्यानंतर या ठिकाणी की पेपर सोडवत असताना तुम्हाला या ठिकाणी 3 राऊंड यूज करायचे आहेत. ओके, 3 राऊंड यूज करायचे आहेत. या 3 राऊंडमध्ये आपल्याला या ठिकाणी पहिला जो राऊंड आहे, ओके, राऊंड फर्स्ट जो आहे यामध्ये 100% माहीत असलेले जे आहे ते टिक करायचे आहे. ठीक आहे, 100% माहीत असलेले टिक करा. 50% या ठिकाणी माहीत असलेले, ओके, 50% माहीत असलेले काय करा या ठिकाणी त्याला चौकोन करा, आणि 25% माहीत आहे ते या ठिकाणी त्रिकोण. म्हणजे 50% म्हणजे काय आहे, दोन आपल्याला काय आहे किंवा की दोन जे ऑप्शन आहेत, ठीक आहे, दोन ऑप्शन आपल्याला काय आहे किंवा की आयडेंटिफाय होत आहेत, दोन ऑप्शन, ठीक आहे, दोन ऑप्शन आयडेंटिफाय होत नाही, त्या कंडिशनमध्ये चौकोन करा आणि या ठिकाणी आपल्याला फक्त एकच ऑप्शन आयडेंटिफाय होतोय, तीन ऑप्शन आयडेंटिफाय होत नाही, असं त्रिकोण करा. त्यामुळं काय होणार आहे, तर या ठिकाणी जेव्हा आपण सेकंड राऊंड घेऊ तेव्हा सेकंड राऊंडला आपल्याला काय करायचं आहे, हे जे 50% वाले आहेत, ओके, म्हणजे फक्त चौकोन आपल्याला काय करायचे आहेत हे इथं सॉल्व करायचे आहे. आणि तिसऱ्या राऊंडला काय करायचं आहे, तर आपल्याला या ठिकाणी हे त्रिकोणवाले सॉल्व करायचे आहे. तर हे एक पेपर सोडवण्याची एक स्ट्रॅटजी आहे, ठीक आहे, ती अवलंबणं गरजेचं आहे, कारण तुम्ही अभ्यास भरपूर केलेला आहे, नो डाऊट प्रत्येकानं चांगला अभ्यास केलेला आहे, पेपर सोडवलेले आहेत, PYQs पाहिलेले आहेत. तर हा शेवटचा या ठिकाणी काय आहे, ते एक प्रकारचा शेवटचा क्षण आहे ज्यामध्ये 3 राऊंड डेफिनेटली या ठिकाणी राज्यसेवेच्या पेपरमध्ये होत असतात. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही सोबत की एक पाण्याची बॉटल असणं सुद्धा गरजेचं आहे, आपापली पाण्याची बॉटल घ्या. त्यानंतर सोबत एक कॅडबरी घ्या, ओके, कोणती छोटी मोठी एखादी कॅडबरी जरूर घ्या, कारण काय होतं की आपण जेव्हा की पेपर सोडवत असतो तेव्हा एखादा प्रश्न जर आपल्यासमोर खूप स्ट्रॉंग किंवा खूपच या ठिकाणी फॅक्च्युअल किंवा खूप अवघड पद्धतीचा असेल तर त्यावेळेस काय होतं की आपलं जे एनर्जी आहे ते ड्रेन व्हायला लागते. तर त्यावेळेस या ठिकाणी की चॉकलेट काढा, बिंदास खा, ओके, त्यानंतर बरोबर तुमची एनर्जी काय होते की गेन होते आणि त्यानंतर तुम्ही तो पेपर सोडवा, कारण पेपर सोडवण्यासाठी आपल्याला की योग्य टाईम उपलब्ध आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पाणी आणि ग्लुकोज हे सुद्धा सोबत असू द्या. आणि पेपर संपल्यानंतर, GSचा पेपर संपल्यानंतर, म्हणजे आपला GSचा पेपर संपला त्यानंतर या ठिकाणी आपल्याला जो टाईम आहे, ओके, नेक्स्ट पेपर जो पेपर 2 सुरू होणार आहे, तर त्या दरम्यान कुठल्याही प्रकारे आन्सर की शोधत बसू नका, ओके, बी कूल, या ठिकाणी कॉफी प्या किंवा थोडा नाश्ता करा आणि त्यानंतर आराम करा, कारण सेकंड पेपर जो आहे हा या ठिकाणी पूर्णतः अप्लिकेशन बेस आहे, ठीक आहे, त्यामुळं सेकंड पेपर होईपर्यंत कुठल्याही प्रकारे आन्सर किंवा उत्तर शोधण्याचा बिलकुल प्रयत्न करू नका, ठीक आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही निश्चित पेपर सोडवणार आहात. सर्वांना या ठिकाणी Direction Academy त्याचबरोबर आपल्या टीममार्फत सगळ्यांना शुभेच्छा. तुम्ही मेन्ससाठी या ठिकाणी डेफिनेटली क्वालिफाय होणार आहात. याच ॲटिट्यूडनं परीक्षेला सामोरं जा. सगळ्यांना शुभेच्छा. लवकरच भेटू मेन्सच्या बॅचेसमध्ये. Thank you, all the best. Jai Hind.